नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र रोहन जाधव आपले या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. सर्वत्र ठिकाणी शेतकऱ्यांचे कांदा रोप हे तीस ते पस्तीस चाळीस दिवसाचे झालेले आहे. तर आपण यावर कांद्याच्या रोपाची चांगली वाढ, कांद्याच्या रोपाची गाठ चांगली बनण्यासाठी व करपा आला असेल तर त्यासाठी आपण आज एक फवारणी पाहणार आहोत. तर फवारणीमध्ये आपण सर्वप्रथम सिजेंटा कंपनीचे ॲमिस्टार टॉप हे बुरशीनाशक आपण घेणार आहोत. यामध्ये ॲझॉक्सिस्ट्रोबुलिन अठरा पॉईंट दोन टक्के व डायफेनकोनॅझोल अकरा पॉईंट चार टक्के हा घटक दिलेला आहे. त्याचबरोबर आपण केमलॉक्स हे सुमिटोमो कंपनीचे कीटकनाशक वापरणार आहोत. त्यामध्ये क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी हे घटक दिलेला आहे. त्याचबरोबर आपण नेक्सा कंपनीचे पाच पंचावन्न पंधरा हे खत वापरणार आहोत. यामध्ये पाच टक्के नत्र, टक्के स्फुरद आणि पंधरा टक्के पालाश दिलेले आहे. त्याचबरोबर या जोडीला झिंक आणि बोरॉन दिलेले आहेत. पाथीमध्ये काटकपणा राहण्यासाठी आपण नेक्सा कंपनीचे किटकॅट हे ऑर्थोसिलिसिक ॲसिड वापरणार आहेत. तर या औषधांचे प्रमाण आपण प्रति वीस लिटर पंपासाठी ॲमिस्टार टॉप हे वीस मिली, केमलॉक्स हे तीस मिली आणि पाच पंचावन्न पंधरा हे खत आपण पन्नास ग्रॅम प्रति पंपासाठी वापरणार आहोत व किटकॅट हे ऑर्थोसिलिसिक ॲसिड वीस मिली प्रति पंपासाठी आपण वापरणार आहोत. धन्यवाद.